आपण तिन्ही खासदारांनी संधी दिली तर माझ्यासारखा लहान कार्यकर्ता तुमच्या प्रचाराला येऊ शकतो, येऊ इच्छितो. त्यावेळी जरूर मी आपल्या सर्वांना भाषणात हे करेन. जाताना एकच सांगतो, या देशात जीएसटीच्या नावाखाली तुमची सगळ्यांची लूट चाललेली आहे. पुणेकरांना आणि पुणे जिल्ह्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांना सांगा की अठरा टक्के जीएसटी आपल्या घरातनं जातो. तुम्हाला पन्नास हजार रुपयाचा खर्च तुम्ही घर चालवायला करत असाल तर नऊ हजार रुपये हे केंद्र आणि राज्य सरकारला जीएसटी म्हणून कर जातो. तुमच्या चपलेवर कर आहे, तुमच्या कपड्यावर कर आहे, तुमच्या अन्नधान्यावर कर आहे. या देशामध्ये काँग्रेस प्रणित पवार साहेबांच्या प्रमुख पदाखाली मनमोहन सिंगांचं नेतृत्वाखालचं सरकार होतं, वॅट होता, पण चपलेवर कर नव्हता, कपड्यावर कर नव्हता, अन्नधान्यावर कर नव्हता. जे जे गरिबांच्यासाठी वापरलं जातं त्याच्यावर कर मुक्त ठेवायचं, ही भूमिका काँग्रेस राजवटीपासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि काँग्रेसच्या नेत्यांनी ठरवलेली आहे. आणि म्हणून आज जीएसटीनं जी लूट चाललेली आहे त्या लुटीमध्ये आपण सगळ्यांनी अभ्यास करा. पेट्रोल एकशे पाच लिटरवर, डिझेल वाढलंय, गॅस वाढला, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाठच आहेत. पण जीएसटीने एक नवी लूट तुमची केली.